दिल्लीत नुकतंच एक लग्न पार पडलं. या लग्नाची गेले काही दिवस माध्यमात बरीच चर्चा झाली, कारण हे लग्न तुमच्या आमच्यासारखं नव्हतं. या लग्नासाठी खास दिल्ली पोलिसांची दोनशे पन्नास जवानांची तुकडी बुलेट प्रूफ जॅकेट घालून एके फोर्टी सेव्हन सोबत घेऊन तैनात होती. एवढंच नाही तर या लग्नावर लक्ष ठेवण्यासाठी ड्रोनची व्यवस्थाही करण्यात आली होती. तसंच राष्ट्रीय तपास यंत्रणेचंही या हाय प्रोफाईल लग्नावर विशेष लक्ष होतं. बँक्वेट हॉलच्या दरवाजांवर फुलांऐवजी मेटल डिटेक्टर बसवण्यात आले होते. हे कोणी हाय प्रोफाईल सेलिब्रिटीचं लग्न नव्हतं. नवरदेव सहा तासाच्या पॅरोलवर कोर्टाच्या परवानगीनं बाहेर आला होता, तर नववधू ही सध्या बेलवर बाहेर होती. कुख्यात गुंड आणि तितकीच कुप्रसिद्ध असलेली रिव्हॉल्वर राणी गँगस्टर हे दोघं लग्नाच्या बेडीत अडकले. त्या लग्नाविषयी आम्ही बोलतोय. श्वान पथक आणि सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या साक्षीनं अखेर हा विवाह सोहळा झाला. असा हा जगावेगळा विवाह सोहळा नेमका कोणाचा होता आणि त्यासाठी एवढी हाय प्रोफाईल कडेकोट व्यवस्था का ठेवली होती, ते सगळं जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. आपल्याकडे लग्न म्हटलं की वेगळीच गडबड असते. केटरर्स, हॉल, फुलवाले, डेकोरेटर्स, पाहुणे मंडळी, मित्रमंडळी या सगळ्यांची लगबग, गुरुजींची गडबड हे चित्र नॉर्मली सर्वसामान्यांच्या लग्नात दिसतं. मी ज्या लग्नाबद्दल बोलतीये ते लग्न या सगळ्याला अपवाद ठरलं, कारण लग्नाच्या हॉलच्या दारावर फुलांबरोबरच मेटल डिटेक्टर बसवण्यात आलं होतं. हे लग्न होतं एका कुख्यात गुंडाचं आणि ते लागणार होतं एका लेडी गँगस्टर बरोबर. दहशतवादी आणि गँगस्टर असलेल्या संदीप उर्फ kala jathedi आणि त्याची girlfriend lady gangster Anuradha Chaudhary, जी मॅडम मिंज या नावानं ओळखली जाते, हे दोघं मंगळवारी लग्नाच्या बेडीत अडकले. या दोघांनी दिल्ली पोलिसांच्या कडेकोट बंदोबस्तात अखेर लग्न गाठ बांधली. लग्न सोहळ्याच्या आधी पारंपरिक पद्धतीनं मेहंदीचा कार्यक्रम देखील झाला. राजस्थानची रिव्हॉल्वर राणी असलेल्या अनुराधा हिच्या हातावर गँगस्टर संदीपच्या नावाची मेहंदी लागली. दिल्लीतल्या द्वारका भागात संतोष गार्डन बँक्वेट हॉलमध्ये हा लग्न सोहळा पार पडला. हॉलच्या चारही बाजूंनी पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त होता. वधू आणि वर हे दोघंही अंडरवर्ल्ड डॉन असल्यानं या लग्नाची चांगलीच चर्चा रंगली. या दोघांवर खून, अपहरण, खंडणी गोळा करणं, दरोडा यासारखे गुन्हे आहेत. या लग्नात घातपात होण्याची शक्यता जास्त असल्यानं पोलिसांनी विशेष बंदोबस्त ठेवला होता. लग्नाच्या वरातीवर लक्ष ठेवण्यासाठी सुमारे अडीचशे पोलिसांचा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. लग्नात कुठलंही टोळीयुद्ध होऊ नये, तसंच गँगस्टर असलेला नवरदेव आपल्याच लग्नातून पळून जाऊ नये यासाठी पोलिसांनी खास काळजी घेतली होती.
लग्न मंडपात साधारण डझनभर सीसीटीव्ही कॅमेरे बसवले गेले. लग्न सोहळ्यादरम्यान ड्रोनवरून लक्ष ठेवलं गेलं, तर काही पोलीस हे साध्या वेशात शस्त्रासह सज्ज होते. तर लग्नातल्या वेटर्स आणि इतर कर्मचाऱ्यांना खास ओळखपत्र दिलं होतं. अशा लग्नासाठी अख्खी सुरक्षा व्यवस्था कामाला लागली. असा संदीप उर्फ Kala Jathedi हा नेमका कोण आहे ते आपण बघूयात. संदीप हा मूळचा हरियाणातील सोनपत इथला रहिवासी आहे. संदीप हा एकेकाळी मोस्ट वॉन्टेड होता. त्याच्यावर सात लाखाचं बक्षीस होतं. अनेक उद्योजकांकडून खंडणी वसूल करणं, खून, मारामाऱ्या, किडनॅपिंग असे किमान डझनभर गुन्हे दाखल आहेत. दिल्ली, राजस्थान, उत्तर प्रदेश, हरियाणा अशा राज्यात त्यानं हे गुन्हे केलेत आणि कुप्रसिद्ध गँगस्टर लॉरेन्स बिश्नोईचाही तो साथीदार असल्याचं उघड झालंय. सध्या संदीप तिहार तुरुंगात आपली शिक्षा भोगतोय. मात्र कोर्टाच्या आदेशानुसार संदीपला लग्नासाठी सहा तासाच्या पॅरोल मान्य केला गेला. त्या वेळात त्यानं लग्न उरकलं आणि त्यानंतर या जोडप्याला हरियाणाच्या त्यांच्या मूळ गावी नेलं जाणार आहे आणि गृहप्रवेश झाल्यानंतर संदीप पुन्हा एकदा आपली शिक्षा भोगायला तिहार तुरुंगात जाणार आहे. बरं, कोण आहे ही रिव्हॉल्वर राणी ते आपण आता बघूयात. राजस्थानमध्ये रिव्हॉल्वर राणी म्हणून कुप्रसिद्ध असलेली अनुराधा चौधरी ही आनंदपाल सिंग गँगची सदस्य आहे. तिच्यावरही किमान अर्धा डझन गुन्हे आहेत. त्यात पैशाची अफरातफर, खंडणी, धमकी, अपहरण, जबरी चोरी असे गुन्हे आहेत. मात्र ती सध्या जामिनावर बाहेर आहे. दिल्लीत पार पडलेल्या या दोन्ही गँगस्टरचा विवाह सोहळा माध्यमात मात्र चांगलाच चर्चेचा विषय ठरला. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.